महाड तालुक्यातील औद्योगिक क्षेत्र असलेल्या बिरवाडी हद्दीत स्वामी मोबाईल शॉपीमध्ये दारूच्या नशेत दोघांनी मोबाईल रिचार्ज करण्यावरून वाद घालून राडा केला. या दोघांनी मोबाईल शॉपी मालक व कामगाराला बेदम मारहाण केली. यामध्ये मालक आणि कामगार जखमी झाले असून मारहाण करणाऱ्या दोन आरोपींवर महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाडजवळील बिरवाडी गावातील ऋतिक संजय पवार राहणार ढालकाठी महाड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुरुवारी संध्याकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास महाड तालुक्यातील औद्योगिक क्षेत्रात असलेल्या बिरवाडी गाव हद्दीतील स्वामी मोबाईल शॉपीमध्ये आरोपी कैलास भागोजी जगताप वय सत्तावीस राहणार साकडी महाड आणि विनेश विनोद सकपाळ वय वीस राहणार भिवघर महाड हे दारूच्या नशेत दुकानात आले आणि त्यांनी मोबाईल रिचार्ज करण्यास सांगितले. मोबाईल रिचार्ज होत नाही, दुरुस्त होतो असे मोबाईल शॉपी मालकाने व कामगाराने सांगितले असता या दोघांनी दारूच्या नशेत मोबाईल शॉपी मालक यांना बेदम मारहाण केली. यामध्ये फिर्यादी आणि मालक दोघे जखमी झाले आहेत. या प्रकरणी महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.